Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज.
हा भगवा सुमनताईच्या हातात द्यावा. सुमनताई, आपलं सहर्ष स्वागत. कैलास अण्णांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यावं. माननीय शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे.
नाशिक जिल्ह्यातील सामाजिक तसंच राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या सुमन सोनवणे तसंच कैलास मुदलियार यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये अधिकृतपणे प्रवेश केला. हा पक्षप्रवेश मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते पार पडला. या पक्षप्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी नव्या सदस्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. कार्यक्रमास पदाधिकारी बंटी भाऊ तिदमे, विलास शिंदे, अजय बोरस्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मंत्री दादा भुसे यांनी पक्षाची भूमिका मांडत विकासाभिमुख धोरणं, जनहिताचे निर्णय आणि संघटन बळकटीकरणासाठी नव्यानं प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं योगदान महत्त्वाचं ठरेल असा विश्वास व्यक्त केला.
आज आपल्या नाशिक शिवसेनेमध्ये माननीय सुमनताई सोनवणे, कैलासजी आणि अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, माजी नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं आम्ही स्वागत केलेलं आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि महिला आघाडीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकारी म्हणून नियुक्तीपत्र पण त्या ठिकाणी दिलेली आहे.
युती संदर्भात काय चर्चा चालू आहे?
साहेब, कैलास मुदलियार यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद नाशिकमध्ये.
आताच्या घडीला तर महायुतीमध्ये आम्ही तिन्ही पक्षांचे लोक आहोत.
किती जागेची मागणी केली?
निश्चितपणे यापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या शी चर्चा करीत असताना आम्ही 50 जागेंची मागणी केली होती आणि शेवटी आम्ही 45 जागा शिवसेनेला मिळायला पाहिजे अशी विनंती केलेली आहे.
शेवटचा आकडा त्यांनी काय दिला होता? 30-32 जागेंचा त्यांनी एकंदरीत सांगण्यात आलं होतं.
तो आकडा काही मी बोलू इच्छित नाही.
दादा,
दादा, पण काय आपल्या पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची हीच मागणी आहे की भाजपसोबत न जाता राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आहे. अधिकृत काही
नाही नाही नाही, मागणी वगैरे असा विषय नाही. आता प्रत्येकाच्या काही भावना असतात, परंतु माननीय नरहरी झिरवाळ साहेब सन्माननीय मंत्री महोदय आहेत, त्यांच्याकडनं सूचना आल्याच्या नंतर भेटणं, चर्चा करणं एक कार्यकर्ता मित्र म्हणून मला वाटतं की आमची जबाबदारी आहे, म्हणून आम्ही त्यांच्याशी संवाद साधलेला आहे.
पण मग आजच्या बैठकीत काही निर्णय झाला आहे का?
निर्णय झालेला नाही, चर्चा झालेली आहे.
पण मग आता पुढे तुम्ही राष्ट्रवादी सोबत कायम राहणार की भाजपला पण घेणार आहात?
बैठकी झाली आहे, काय नक्की घडामोडी?
माननीय मंत्री महोदय नरहरी झिरवाळ साहेब, माननीय आमदार खोसकर साहेब, माननीय आमदार सरोजताई, माननीय समीरजी भुजबळ यांच्याकडून निरोप असल्याच्या नंतर मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे. काही मुद्द्यांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे.
पण 70-30चा फॉर्म्युला ठरलाय असं देखील बोललं जातं जागा.
आता फॉर्म्युला वगैरे असा काही विषय नाही. नाशिकच्या एकंदरीत महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा आम्ही केलेली आहे.
भाजप स्वबळावर लढणार काय?
भाजप स्वबळावर लढणार हे मी कसं काय सांगू?
मग आपण
आम्ही युतीच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की यापूर्वीच युतीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे. वरिष्ठ पातळीवरनं जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे पुढे आम्ही मार्ग करू.
सुमन सोनवणे तसंच कैलास मुदलियार यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षवाढीसाठी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सक्रियपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. हा पक्षप्रवेश नाशिक जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट संघटनेस बळकटी देणारा ठरेल असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलंय. News bureau, Saksham police times news 112, Nashik.
Shiv Sena कार्यालय.